नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनीषा शेळके. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू की इतरांना दोष न देता क्षमा, प्रेम, करुणा यांनी आपल्याला त्यांना जिंकायचे आहे. आपल्याला कोणी दोष देत असेल तर ते वैयक्तिकरित्या न घेता प्रेमाने आणि करुणेने तो आपल्याला प्रतिसाद द्यायचा आहे. जेव्हा इतरांना दोष आपण देतो, म्हणजे इतरांना दोष देणे म्हणजे अतिशय खालच्या द- स्तराची ती ऊर्जा आहे आणि आपल्याला चेतनेच्या उच्च स्तरावर आपण प्रवासाला निघालेलो आहोत, तेव्हा या गुंतणे, इतरांना दोष देणे किंवा समोरच्याला चुकीचं आणि स्वतःला बरोबर सिद्ध करणे म्हणजे यात गुंतून राहणे, दुःखी होणे म्हणजे निव्वळ वेडेपणा आहे. आपल्याला असा माणूस बनायचा आहे की कुठलीही घटना, कुठलीही गोष्ट किंवा कुठलाही माणूस आपल्याला दुःखी करू शकत नाही. दुःखाच्या या भावनेला प्रामाणिकपणे बघून आपल्याला ती काढून टाकायची आहे. आणि आणि जरी समोरचा माणूस आपल्याला चुकीचं समजत असेल, तो जरी चुकीचा असताना आपल्याला जरी समजत असेल तरी त्याला म्हणायचं तूच बरोबर आहेस. त्यामुळे होणारे मतभेद आणि भांडणतंटा मिटेल.